अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे, ते म्हणजे ही आहे आळूवडी आणि मम्मीने आळूवडी ही भारतातनं उकडून आणली होती. म्हणजे नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सकाळचे 10:45 झालेले आहे आणि तुम्ही व्हिडिओ बघितला, मम्मीने किती साऱ्या वस्तू आणलेल्या आहेत. पण आता त्या वस्तू ना मला ठेवायच्या आहे. <laughs> वस्तू कशा ठेवू? तर आता आहे मोठे मोठे डबे आहे, त्यामध्ये व्यवस्थित सामान ठेवणार आहे. आणि मनोजला फरसाण तर खूप आवडतं आणि आपल्या इथे जे फरसाण मिळतं ते वेगळंच असतं आणि इथे माहिती पॅकेटमध्ये फरसाण असतं, पण ते फ्रेशच असतं असं नाही, कारण की महिनोन महिने ते पॅकेटमध्ये तसंच असतं. पण मग ऑप्शन ही भारतातनं जेव्हा या वस्तू येतात ना, तर त्या संपेपर्यंत आम्ही ते तर वापरतोच, म्हणजे खातो वगैरे मस्त ज्या ज्या वस्तू आणतात त्या. पण संपल्यानंतर मग इथल्या इंडियन ग्रॉसरी स्टोअरमध्ये त्या वस्तू घ्यायच्या असतात. आणि स्पेशली तुम्ही बघितली आळूवडी आणि तर आळूवडी पण मस्त फ्राय करणार आहे मी. आणि त्याचबरोबर आता मला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. तर आता मी नॉर्मल भरलेली वांगी, भात, वरण भात आणि चपाती आणि अजून वेगवेगळे छान छान पदार्थ मला बनवायचेच आहे. एकदम मम्मीला वेगवेगळे करून खाऊ घालायचे आहे पदार्थ, कारण की मी जेव्हा भारतात जाते तर माझ्यासाठी ना ती खूप वेगवेगळे पदार्थ बनवत असते, नेहमी किचनमध्ये असते. इवन परिबेलासाठी पण ती नेहमी वेगवेगळे पदार्थ बनवत असते. तर मला असं वाटतं आता माझी आई माझ्याकडे आलेली आहे तर तिला माहेर पण द्यायचं आहे मला आणि तर ते नक्की मी देण्याचा प्रयत्न करणार, कारण की मी माझ्या माहेरी जाते तर मी माहेर पण मस्त एन्जॉय करते आणि आपली आई जेव्हा आपल्या इथे येते तर ऑफकोर्स आपण सुद्धा ते माहेर पण दिलं पाहिजे. तर पटापट स्वयंपाक करून घेते, वस्तू सगळ्या अरेंज करते आणि या ज्या गोष्टी आहे ना नक्की तुमच्यासोबत शेअर करायला आवडणार. चला, ॲक्च्युली जास्त जेवणाचं दाखवलं नाही, त्याचं कारण हे का रात्री एकदम छान पदार्थ बनवणार आहे म्हणून नॉर्मल आता स्वयंपाक करून घेतला मी. आणि मम्मीला पण सांगितलं किचनमध्येच बसतो आणि आम्ही दोघी ना गप्पा मारतो. मी स्वयंपाक करते आणि ती किचनमध्ये बसल्यानंतर गप्पा मारते. मम्मीला मी तेच सांगत होते का मी एकटी असायची ना तर असं माझं हे रुटीन असतं आणि मी एकटीच असते स्वयंपाक वगैरे करायला. तर आता मम्मी गप्पा मारते, माझ्यासोबत गप्पा मारत होती, इतका पटकन स्वयंपाक होऊन गेला. तर गप्पा मारता मारता मग
छान वाटते स्वयंपाक करताना तिला बघताना.
अगोदर व्हिडिओमध्येच बघायची.
आता प्रत्यक्षात बघते ना, पटापट पटापट स्वयंपाक करणं, ते आवरणं, ते सगळ्या गोष्टी करणं, असं बघतच राहावं असं वाटतं तिला.
आणि प्रत्येक आईला आपल्या मुलांचं कौतुक असतंच. तर आता बेला येईल थोड्या वेळात, स्वयंपाक तर झालेला आहे.
मनोजची मीटिंग चालू आहे, थोड्या वेळात आम्ही जेवण करायला बसू आता. पण बेला आली तेव्हाच आम्ही बसू जेवण करायला, कारण की 5च मिनटं राहिलेले आहे म्हणून. चला मग संध्याकाळचा जो जो पदार्थ असणार आहे तो तर मी तुम्हाला दाखवणार आणि बाकीचे जे सामान वगैरे काय, मिठाई पण खायची आहे, एवढा मिठाई घेऊन आलेली आहे मम्मी, तर त्या पण टेस्ट करायच्या आहे. परी बेलाला एवढे एक्सायटेड आहे ना, तर चला सगळ्या गोष्टी करते शेअर. चहाची वेळ झालेली आहे. मम्मीने थोडासा आराम केला कारण की थकवा आहे अजून, प्रवासाचा पण होता. त्याच्या अगोदरचे जे 2 दिवस होते ते एकदम धावपळीचे होते, म्हणजे प्रत्येक सामान आणणं आणि नंतर पॅकिंग करणं. तर थोडीशी झोप झाल्यानंतर मम्मीला सांगितलं तू फ्रेश हो आणि मी चहा ठेवते आता. आणि परी पण येईल आता थोड्या वेळात, तिला पण असं झालं असेल आता कधी घरी जाऊ. आणि बेलाला तर आज इच्छाच नव्हती सकाळी स्कूलला जायला. ती म्हणत होती मला जायचं नाही आहे, माझ्या पोटातच खूप दुखतंय, एवढी बहाणे करत होते आज स्कूलला जायला. म्हटलं नाही नाही, आज स्विमिंग आहे, जायचं आहे स्कूलला. आणि मग पाठवलं तिला. दुपारी आल्यानंतर पण एकदम कंटाळा करत होती जायला. मग तिला म्हटलं जाऊ दे, उद्या वन टाईमच स्कूल आहे, मग तू तर लवकर येऊन जाणार 12 वाजताच. तर मग ती गेली स्कूलला आणि मग त्यानंतर तिला घ्यायला गेले, आले. सगळ्या ज्या बॅग्स आहेत तिच्या रिकामं केलं. तिला म्हटलं कपडे चेंज करून ये, तिने कपडे चेंज करून आले. आणि मम्मी पण आता फ्रेश होऊन गेलंच, मग चहा घेऊ आम्ही आणि बघूया संध्याकाळी काय बनवायचं. आणि फरसाण पण टेस्ट करायचं आहे आम्हाला सगळ्या. मला लसणाचा चिवडा स्पेशली खूप आवडतो आणि मनोजला पण तो आवडतो. आणि एवढ्या टाईपचे आता फरसाण घेतलेले आहे, तर मग खूप जास्त असं दिवस तर ठेवता येणार नाही, एका महिन्यामध्ये ते संपवून टाकू आम्ही. नंतर तुम्हाला माहिती आहे थोडासा असा तेलाचा वास यायला लागतो, मग तसं नको व्हायला. तर चला. नाही आहे, नाही, खरंच गेली इंडियाला परत आहे.
नाही.
<laughs> परी आली जस्ट. आहे आहे, फ्रेश व्हायला गेली, येते.
आंघोळ करायला गेली.
वरती फ्रेश होते.
ओके.
बाई चिडली परी. परीला म्हटलं गेले आई इंडियाला परत, म्हणते काय सांग ना तू. लेट झालं ॲक्च्युली तिला यायला. आणि
बसने येत होते, पण बसने रॉंग ॲड्रेस केला होता. मग ते ॲड्रेस सांगितला. मग नंतर मग
फायनली आली घरी.
5:18 झालं. मी घरी 4:10.
10:15ला येते.
4.
4:10, 4:10 किंवा 4:15ला येते तो.
हा, पण आता 5:18 झालं.
ऑलमोस्ट 1 आवर लेट आली बघ आई.
हा, आय आली. आज लेट झालं बस.
हा ना बाबा, कशी वाट बघतो ना सोने तुझी, कधीची गेली ना मामा,
बाई काय खरं नाही.
कधीची मी वाट बघत होतो.
तिला असं वाटत असेल मी घरी कधी पोहोचते. काय का परी,
हा,
हा ना.
काय वाटत होतं तुला?
मला असं वाटलं की आता हा कोणतं काय करायचं आता.
<laughs>
आम्हाला मी हे कधी रूट नाही बघितलं. मग त्याला विचारलं ते ड्रायव्हरला, मग दुसरंच ॲड्रेस होता.
आणि कधी आईला भेटते असं झालं होतं का तुला? कधी आईला बघते असं? बाई मम्मी बघ किती किती ये पोरी नाही का, तशा त्या दोघी खूप क्लोज आहे तुला नाही का. <laughs> बाई.
चल फ्रेश होऊन घे बाबू, खाऊन घे काहीतरी, चल. हा चल चल चल, चला काहीतरी खाऊन घे है ना, चल.
मला तोंड चांगलं का?
बेलाला काय आता काय कंट्रोल होत नाही, तुम्हाला माहिती आहे. तिला नॉनव्हेज प्रचंड आवडतं. मग सुकट झाली किंवा हे बोंबील तिला खूप आवडतात. मग ती सुकी भाजी केलेली असो किंवा हे बोंबील थोडेसे तेलामध्ये फ्राय केलेले असो, परत जे सुकट आहे थोडीशी ना आपण कांदा हिरवी मिरची टाकून बनवतो ना, त्याच्यात ते खायला तिला खूप आवडते. मग फिश चिकन सगळं आवडतं. आता कधीची ती माझ्या मागे लागलेली आहे का तू मला कधी हे बोंबील फ्राय करून देते, बघा माझ्यासोबतच किचनमध्ये. तिला म्हटलं थांब मी तुला अगोदर करून देते, म्हणजे ती शांत बसणार. तिला खूप किती आवडतं का बेला? त्यांना सांग किती आवडतं तुला?
खूप
खूप आवडतं. आणि असा स्मेल घेत होती ती बोंबीलचा. आणि मम्मीने काय केलेलं आहे, स्वच्छ निवडून त्याला कट करून या बरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे. त्याचं कारण हे तुम्हाला माहिती आहे, थोडं बोंबील आणि सुकट वगैरे असं त्याचा थोडासा वास येतो. तर मग वास येऊ नये किंवा हा वास आहे ना कपड्यांना किंवा बाकीच्या वस्तूंना लागू नये म्हणून मम्मीने मस्त बरणीमध्ये बोंबील घेऊन आलेली आहे. मग सुकट पण मस्त निवडून आणलेली आहे. आता हे बेलाला मी फ्राय करून देते थोडंसं तेल टाकून, म्हणजे कसं तिच्या मनाला थोडीशी शांती मिळेल.
टीव्ही बघितले ना?
लाव ना. नंतर थोडे टाकतात.
आणि याच्यामध्ये बसून जातील आणि छान फ्राय होतील. बेलाला परीला दिलं जेवायला, आता जस्ट जेवते ती आणि मम्मी सोबत तिच्या गप्पा पण चालू आहे. तुम्हाला तर सामान मी दाखवलं होतं आणि हे सगळे डबे काढून ठेवले. या डब्यांमध्ये व्यवस्थित सामान भरून ठेवलं ना तर ते कसं व्यवस्थित टिकतील सुद्धा. आपण जास्त वेळ त्या पॅकेटमध्ये नाही ठेवू शकत. तर तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का परिबेलाला केळाचे चिप्स आवडतात, तर त्या म्हणतात, म्हणजे दोघींचं म्हणणे आम्हाला लगेच दे.
दीदी तो बनाना चिप्स पाहिजे.
दीदी तुला बनाना चिप्स पाहिजे, हिने घेतली आता ती. हॅपी. आणि एक एक करून 1 किलोचं याच्यामध्ये बनाना चिप्स बसणार का वाटतं तुम्हाला?
बघतो, आता मग हे दुसऱ्या ह्याच्यात टाकून देऊ काही.
टाकू का याच्यामध्ये?
आता भरून टाक, आपल्याकडे डबे भरपूर आहे बरं.
हो, ते एक चांगली गोष्ट आहे, भरपूर आहे डबे रिकामे. स्वच्छ मी क्लीन एकदम असं वॉश वगैरे करून ना त्याला पुसून वगैरे ठेवून दिले होते. काही ना काही ना आपण सामान आणतो ना तर त्याच्यासाठी ते यूज होतात. आणि आहे तर बाकीच्या छोट्या याच्यामध्ये ठेवू शकतो.
आणि हा एक हाफ जो आहे ना त्याच्यामध्ये ठेवू.
हां, आणि एकदम फ्रेश आहे.
म्हणून तेच बोलले मी तुला हेल्प करतो. आता 6:30 झालेले आहे संध्याकाळचे आणि त्यांचं ऑफिसचं काम संपलं, सांगितलं मी तुला हेल्प करतो म्हणजे लवकर आवरून जाईल. आणि मी रात्रीच्या जेवणामध्ये बनवणार आहे मस्त व्हेज दम बिर्याणी. आणि माझ्या हाताची ना व्हेज दम बिर्याणी बनवून मम्मीला खाऊ घालायची होती. इतके मस्त आहे ना केळ्याचे जे एकदम फ्रेश मस्त. आणि आता लसूण चिवडा वगैरे सगळं ना आणून ठेवते. अगोदरचे हे पापड होते बघा, हे कुरडया आणि जपून जपून ठेवते. खूप जास्त महत्त्व आहे, स्पेशली जेव्हा तुम्ही ना भारताच्या बाहेर राहतात ना तर या छोट्या छोट्या गोष्टींना खूप खूप महत्त्वाच्या वाटतात. कारण की इथं असं नाही दुकानात गेलो कुरडे पापडाच्या आणि एवढे पाहिजे तेवढंच असं नसतं. त्यामुळे आणि आपण घरापासून लांब राहतो ना तर तेव्हा आपल्याला ना ती व्हॅल्यू कळते. म्हणून मी सांगते का असं काय मी वेगळं खूप एक्स्ट्रा करून सांगते असं नाही आहे. ज्या नॅचरल गोष्टी ज्या फील करते मी त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. मी ना ते फरसाणचं घेऊन आले ठेवायला. 2 डब्यांमध्ये बनाना चिप्स भरले, त्यामध्ये मी आता लसूण चिवडा भरते. मस्त लाल लाल कलरचा एकदम. आम्ही शाळेत होतो ना ते लसूण चिवड्याचे ना 1-1 रुपयाचे पॅकेट्स मिळायचे, तर तेव्हा मी 1 रुपयाचे पॅकेट्स घ्यायचे ते खायला. हा राहू द्या खायला, हा टेस्ट करतील आपल्याला, है ना. म्हणजे एकाच व्यवस्थित आहे ना, एका लाईनमध्ये ना आपल्याला अरेंज करता येईल सगळं. मम्मी इथे पापड कुरड्या अशा व्यवस्थित ठेवते. त्या साईडला तुम्ही बघू शकता उडदाचे जेवढे पापड आहे 3 किलो तर ते वेगळेच ठेवलेले आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अजिबात नुकसान झालेलं नाही आहे पापडांचं. 2 फक्त पापड आहे ते फक्त असे म्हणजे थोडेसे तुकडे झालेले आहे, बाकी सगळं व्यवस्थित आहे.
हाय तसेच आहेत.
आणि कुरड्यांचं तर काहीच झालं नाही मम्मी, ना, सगळ्या अख्ख्याच कुरड्या आहे.
अख्खेच
आणि हे अगोदरचे आणलेले नाचणीचे पापड याच्यासोबतच ठेवते.
दोन्ही त्याच्यात हे राहून दे, आपण तळून बघूया थोडंसं, टेस्ट करूया आपण.
तळून बघण्यासाठी मम्मीने सांगितलं.
त्याच्यात थोडंसं जो भुगा आहे त्याच्यामध्ये, आणि पापड याच्यात ठेवूया आपण.
चालेल.
म्हणजे एकदम चांगले राहिले, एकदम सेफमध्ये राहिले, अजिबात भुगा झाला नाही त्याचा.
सगळं फरसाण मी डब्यामध्ये भरून ठेवलं. आणि पॅकेटमधून जेव्हा आपण बाहेर काढतो फरसाण वगैरे तर महिनाभर तरी ते चांगलं लागतं. त्याच्यानंतर हळूहळू त्याची टेस्ट आहे ती चेंज होते. मग संपवायचा प्रयत्न करू. आणि बघा आता हे एक एक करून ठेवून देते इथे. आता सगळं सामान वगैरे सगळे डबे जेवढे होते सगळे काढून घेतले. जे मला असं वाटतं लागतात ना ते ठेवून देते. व्यवस्थित. मनोजची हाईट जाईल म्हणून मी देते, मनोजला सांगते तुम्ही ठेवा.
ओके, ठीक आहे, चल ठेवून घेऊ पहिले, मग दाखव.
हो हो. हे जे पीठ आहे हे मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तुम्हाला माहिती आहे फ्रीजमध्ये आपण पीठ ठेवलं तर ते जास्त दिवस टिकतं. तर बाजरीचं पीठ, शेंगोळ्याचं पीठ आणि हे बट्टीचं पीठ.
मागच्या वेळेस पण आणलं होतं तर मी फ्रीजमध्येच ठेवलं होतं ते. झालं, म्हणजे ऑलमोस्ट सगळ्या वस्तू ठेवून झालेल्या आहे. आता हा थोडा पसारा आहे तर हा आता आवरावा लागणार. आणि जेवढे गरम मसाला आहे, गरम मसाले आहे, अख्खे गरम मसाले, तर ते मी काढून ठेवणार आता वापरण्यासाठी. आणि जे नवीन आणलेले आहे ते डब्यामध्ये मी भरून ठेवणार. त्रिफळा सुगंध छान आहे. अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे, ते म्हणजे ही आहे आळूवडी. आणि मम्मीने आळूवडी ही भारतातनं उकडून आणली होती. म्हणजे तुम्हाला माहिती आहे, मी या अगोदर बऱ्याच वेळा दाखवलेलं आहे. मी जेव्हा भाज्या घेऊन यायची ना तर आळूची पानंसुद्धा घेऊन यायची. किती पण फ्रेश पानं असली ना तर इथे येऊन ना ती खराब व्हायची, एकदम पिवळी पडायची. त्याने मग काय होतं, आपण आळूवडी बनवत नाही. तर मम्मीने काय विचार केला का फ्रेश मी आळूची पानं घेते, तिथे मी आळूवडी बनवते आणि उकडून घेऊन येते. उकडून घेऊन आली का मग कसं ते जास्त दिवस टिकणार सुद्धा, ॲटलिस्ट जेव्हा ट्रॅव्हल करणार ना तर ती आळूवडी खराब होणार नाही. मग मम्मी घेऊन आली आळूवडी, तर मी बॅगेतनं काढून लगेचच फ्रीजमध्ये ठेवली होती. तेव्हा मम्मीने या सिल्वर पेपरमध्ये ही आळूवडी रॅप केली होती आणि ही स्पेशली आळूवडी मम्मीने बनवून आणलेली आहे मनोजसाठी. मम्मीला माहिती आहे मनोजला कोथिंबीर वडी आवडतेच, पण आळूची वडी खूप आवडते. आणि इथे आम्ही स्पेशली आळूची पानं खूप मिस करतो. कोथिंबीर तर इथे मिळते भरपूर प्रमाणात, मग तेव्हा मी आहे ना कोथिंबीर वडी बनवत असते, पण आळूची पानं मिळत नाही. तर मनोज मम्मीने सांगितलं का मी मनोजसाठी बनवून आणते, तर आणलं तर मनोज पण एकदम खुश झाले. आता ही थोड्या वेळात मी तळणार आहे. 3 रोल घेऊन आली ॲक्च्युली मम्मी. भारतामधून आणलेली ही आळूवडी, करून आणलेली आळूवडी. आता इथे फक्त मला फ्राय करायची आहे, थोडा वेळ फ्राय करते. आणि हे जे होतं ना पापड वगैरे ठेवत होती, तर हे पण थोडंसं फ्राय करून बघते मी, म्हणजे पापड कसे लागतात आणि कुरड्या कशा लागतात ते टेस्ट पण होऊन जाणार. पण आता मी बनवत आहे व्हेज दम बिर्याणी, तर ते ठरलं. आणि हे आळूवडी तळून असं पनीर दम बिर्याणी मी दमला ठेवलेली आहे. अजून 10 मिनटं ठेवणार मी. आणि चांगला दम लागला ना तर बिर्याणी खूप फ्लेवरफुल होते. कोलचा मी ऑलरेडी स्मोकी फ्लेवर दिलेला आहे, मग केसर दूधचं पण टाकलेलं आहे, पनीरचे क्यूब्स पण मी ठेवलेले आहे. आणि दम लागला ना मग त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आणि एका साईडला मला बुंदी रायता पण बनवायचा आहे. आणि या ज्या आळूवड्या आहे ना, या आळूवड्या या पण मी फ्राय करून घेणार. थोडं कढईमध्ये थोडंसं तेल मी ॲड करणार आहे आणि छान क्रिस्पी अशा आळूवड्या मी फ्राय करून घेते. आणि त्यानंतर मग थोडंफार हे जे आहे ना पापडाचं, तर हे पण मी करणार. आणि आईच्या हातच्या आळूवड्या आणि असं कोणीच नसेल का आईच्या हातचं काय आवडत नाही, सर्वांना आपल्या आईच्या हातचं आवडतं आणि ती वेगळीच चव असते आपल्या आईच्या हातांना आणि त्यांच्यापासूनच आपण ना हे वेगवेगळे पदार्थ बनवायला शिकतो. तसेच हे जे वेगवेगळे पदार्थ आहे आईकडनं शिकले मी. आणि आळूवडी पण मी आळूवडीची पण रेसिपी एकदा मी मला असं वाटतं तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, खूप जुना ब्लॉग असेल तो, पण मस्त असं झालंय कधी मी फ्राय करते आणि खाते. तर चला या छोट्या छोट्या गोष्टी मी आणि हे जे आनंदाचे क्षण आहे तुमच्यासोबत मी नेहमी शेअर करत असते आणि ते पण आपल्यासाठी एवढं लांबून बनवून आणणं, तर त्याच्यामध्ये त्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ते प्रेम व्यक्त होतं मला असं वाटतं. बोलण्यापेक्षा अशा छोट्या छोट्या गोष्टी केल्या ना तर असं वाटतं त्यामध्ये ना भरभरून आईचा आशीर्वाद आणि प्रेम आहे. पण हे बघा, हे सर्व अशा पद्धतीने अरेंज केलेलं आहे मी, म्हणजे आपल्याला काय घ्यायचं असेल तर समोरच आहे आणि लगेचच घेऊ शकतो. दम बिर्याणीचं दाखवलं तुम्हाला मी आणि तिथे पापड आणि कुरडई पण फ्राय करून घेतले. आता मी आळूवड्या ना कट करते आणि आपण आता फ्राय करून घेऊ. तेल गरम आहे कारण.
हे पण पकडते आणि हे पण पकडते ना, मग फोनमध्ये बोललो.
मस्त क्रिस्पी फ्राय करून घेणार मी. पनीर दम बिर्याणी झालेली आहे, तुम्ही बघू शकता मस्त टेक्स्चर आलेला आहे.
पनीर आहे का ते? व्हेजिटेरियन पनीर आहे का?
पनीर आहे, <laughs> पनीर क्यूब्स आहे ना.
नाही नाही नाही, म्हणजे हे पनीर आहे का?
हां,
म्हणजे बिर्याणी व्हेजिटेरियन बिर्याणी का व्हेजिटेबल बिर्याणी?
पनीर दम बिर्याणी मीन्स व्हेजिटेबल पनीर दम बिर्याणी. सॉरी, मी करेक्ट करते, व्हेजिटेबल्स पनीर दम बिर्याणी आहे आणि मस्त अशी फ्लेवरफुल झालेली आहे आणि घरात मस्त असा सुंदर सुहास पसरलेला आहे.
म्हणजे व्हेजिटेबल्स पण आहे त्याच्यात.
तर आता आम्ही जेवण करतो. 8:40 झालेले आहे, एवढा वेळ स्वयंपाकाला होत नाही, पण वस्तू ठेवायच्या होत्या आणि महत्त्वाचं म्हणजे हे आळूवडी मी फ्राय केलेले आहेत आणि जे मम्मीने बनवून आणलेले आहे एकदम मस्त झालेले आहेत. मम्मीने आणि मस्त झाले एकदम. हे घे,
खूप मस्त झालं.
No.
एकदम मस्त, यापेक्षा काय भारी सुख आहे की नाही. तर चला आता आम्ही जेवण करतो आणि जेवण झालं. ये ये तू ये बाई, ती मला बोलत होती, मी विसरली कसं काय.
बघ खाऊन.
तिथे बघ, तिथे तिथे बघ ना.
खूप छान झालं.
एकदम छान झाले. तुम्ही ट्राय करता?
जेवतानाच करतो मी.
पण मनोजसाठी स्पेशल आणले मी.
माझ्यासाठी?
हो, तुम्ही आपल्यासाठी एवढ्या सगळ्या वस्तू आणल्या ना आईने, पण हे पप्पाला खूप आवडतं ना म्हणून स्पेशली आईने.
खूप छान झाले.
मस्त क्रिस्पी झालं. चला आता आम्ही जेवण करतो, सर्वांना भूक लागली आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. जेवण झालं आणि बिर्याणी खरंच खूप मस्त झाली होती आणि मम्मीला स्पेशली खूप आवडलं, कारण की जेव्हा भारतात जाते मी तर मग खूप जास्त पदार्थ मला बनवता येत नाही आणि मम्मीला असं खाऊ घालता येत नाही. तिथे गेल्याच्या नंतर मग कसं मम्मीच्या हातचे जास्त पदार्थ मी खाते, पण इथे आल्याच्या नंतर मम्मीला माझ्या हाताचे वेगवेगळे पदार्थ खायला मिळते. पण बिर्याणी मम्मीला खूप आवडली आणि परिबीला गेलेले आहे वरती झोपायला. अर्धा तास झाला, मे बी झोपले पण असतील आता. आणि त्या दोघी काय मम्मीला सोडत नाही आहे आणि मम्मी त्यांच्यासोबत मग गप्पा वगैरे त्यांचं खेळणं चाललं आहे. आणि म्हटलं चला आता व्हिडिओ एंड करायचा राहिला होता, व्हिडिओ एंड करते. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.